Thank you. Sir, काय सांगाल, एक आरोपी पकडला तो पाकिस्तानाबद्दल काही इंस्टाग्रामवर पकडला.
भिवंडी शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये घुंगटनगर परिसरामध्ये राहणारा अठरा वर्षाच्या मुलाने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक व्हिडिओ व्हायरल केला होता की त्याच्यामध्ये अ, अ, पाकिस्तान देशाला सपोर्ट केला पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं होतं. त्याच्यामुळं त्याच्यावरती आपण सरकारतर्फे फिर्यादी घेऊन गुन्हा दाखल करून सदर मुलास ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.